नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. झटपट रेसिपी आज एक आपण बघणार आहे, ती म्हणजे बटाट्याचे भरीत. त्यासाठी एक बटाटा हा उकडून साल काढून ह्याच्या अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये टाकायला हे चवीपुरतं मीठ, छोटा अर्धा चमचा साखर, थोडीशी कोथिंबीर आणि ह्यामधलं हे 4 चमचे दही मी त्यात घालून घेणार आहे. आता पहिल्यांदा आपण दही टाकून घेऊया. हे 4 चमचे घट्ट दही टाकलेलं आहे. ही फोडणीसाठी आपण दही आणि मसाला भरून वाळवलेली एक मिरची घेतलेली आहे. त्या मिरचीचे तुकडे करून घेणार आहे आणि फोडणीत आपण काय काय वापरायचं ते बघूया. फोडणीसाठी आपण आता ह्यामध्ये 1 चमचाभर तेल घेणार आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकूया हे छोटा चमचाभर मोहरी. बघ आता मोहरी चांगली तडतडली, त्यात आता टाकलाय आपण थोडासा हिंग आणि हा गॅस बंद करून घेऊया आणि त्यामध्ये टाकूया ही मसाला मिरची आणि ही गरम गरम फोडणी आपण त्या बटाट्याच्या भरीतवर ओतून घ्यायची आहे. बघ अशी मिरची मिनिटभर परतून घ्या. आता ही फोडणी आपण त्या भरीतवर ओतून घेऊया आणि एकसारखं हे कालवून घ्यायचं आहे. बघा झटपट रेसिपीमधली ही बटाट्याच्या भरीतची रेसिपी आपली तयार झालेली आहे. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आता हे भरीत मी सर्व करते. बघा मैत्रिणींनो, झटपट रेसिपीमधली ब्राह्मणी पद्धतीने केलेल्या बटाट्याच्या भरीतची रेसिपी आपली तयार झाली आहे. ती तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन आहात, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशा झटपट आणि नवीन नवीन रेसिपी घेऊन.
घरचंच खा, निरोगी रहा.